आप किसकी बात कर रहे हो?
कौन सी बेटी?
जिसकी सादगी मेरी शान है, जिसका भोलापन मेरा अभिमान है, जिसके सुंदर अक्षरों पर मुझे नाज है, वही hindi इस भारत की पहचान है.
अच्छा, आप hindi की बात कर रहे हो?
हाँ बच्चों, मैं hindi को ही ढूंढ रही हूँ. कहाँ है मेरी प्यारी बेटी?
कहाँ है वो? कहाँ है वो?
Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये Hindi diwas साजरा करण्यात आला. या निमित्तानं शाळेत hindi सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये hindi हस्ताक्षर स्पर्धा, hindi निबंध लेखन, hindi कविता, hindi मुहावरे यासारख्या विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी hindi भाषेला अधिकृत भाषा म्हणून स्वीकारण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे त्रेपन्न साली पहिला Hindi diwas साजरा करण्यात आला. तेव्हापासून दरवर्षी चौदा सप्टेंबर हा दिवस संपूर्ण भारतात Hindi diwas म्हणून साजरा केला जातो. या अनुषंगानं लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये Hindi diwas कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेचे प्राचार्य सुरेश पाटील व सर्व शिक्षकांनी यानिमित्त सरस्वतीचं पूजन केलं. संगीत शिक्षक रणजित देशमुख व विद्यार्थिनींनी hindi दिनानिमित्त स्वागत गीत गायलं. Hindi दिनानिमित्त आयोजित विविध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना शाळेचे प्राचार्य व शिक्षकांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आलं. यावेळी प्राथमिक विभागातील ईश्वरी काळे, शिवन्या शिवले, ध्रुवी तावरे, स्वरा ठाकूर, रक्षनंदा बोरसे, स्वरांजली पाटील, युजवेंद्र शिंदे, शिवन्या कडलक या विद्यार्थिनींनी hindi भाषेवर अतिशय सुंदर नाटिका सादर केली. यावेळी अक्षरा गव्हाणे, सिद्धांत पांडे, आयुष्मान शिरसाट या विद्यार्थ्यांनी hindi दिनानिमित्त आपलं मनोगत व्यक्त केलं. या संपूर्ण hindi सप्ताहाचं आयोजन शाळेच्या hindi विभागातील मनीषा तिरकुंडे, चैत्राली जगताप, जयश्री झरे, ऋतुजा गाडे, रोशनी थोरवे, प्रियंका बनसोडे या शिक्षकांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हिंदीच्या शिक्षिका जयश्री झरे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी संस्थेच्या शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.